नमस्कार पालक हो. कधीकधी आपण शिकवण्यासाठी वय बघतो, मला असं वाटतं आकलन क्षमता बघणं गरजेचं आहे. तुमच्यापैकीच एका पालकांनी असा प्रश्न विचारला होता की मुलांना इंग्रजी शिकवायचं आहे तर कुठून सुरुवात करू, नेमकं काय शिकू. सो ज्या पालकांना असं वाटतं की नाही की आपल्या मुलांना आम्हाला स्वतः शिकवायचं आहे, घरी शिकवायचं आहे, पण एक्झॅक्टली काय शिकवलं गेलं पाहिजे. आणि मग बऱ्याच जणांना असं वाटतं की माझा मुलगा चौथीला आहे तर चौथीला त्याला काय शिकवलं गेलं पाहिजे, माझा मुलगा आठवीला आहे तर आठवीला काय शिकवलं गेलं पाहिजे. मला असं वाटतं तो कितवीला आहे याच्यापेक्षा त्याला काय सध्या येत आहे, जिथून जे त्याला येत नाही तिथून तुम्हाला सुरुवात करायची आहे. आता एक्झॅक्टली इंग्रजी शिकवताना आपल्याला कसं कसं इम्प्रूव्ह करायचं आहे किंवा आपल्याला एक्झॅक्टली काय शिकवायचं आहे हे खूप महत्त्वाचं आहे. सो एक ढोबळ मानाने तुम्हाला जर मी असं सांगू की इंग्रजी शिकवायचं म्हणजे नेमकं काय, तर जर आपण असं टप्प्याटप्प्याने बघायला गेलो ना तर कुठलीही भाषा पहिल्यांदा शिकतो तेव्हा इंग्रजीचं वाचन येणं गरजेचं आहे, कुठल्याही भाषेचं. सो तुमचा पहिला फोकस हा असायला पाहिजे की मुलांचं वाचन इम्प्रूव्ह करा, रीडिंग इम्प्रूव्ह करा. आणि रीडिंग इम्प्रूव्ह करायला माझ्या मते 1 महिना, पण अर्थातच जर तुम्ही शिकवत असाल, घरी शिकवत असाल तर तुम्ही 3 महिने किंवा 4 महिने मुलांना प्रॅक्टिस देऊन ती गोष्ट रीडिंग जी आहे ती समजावून घेऊ शकता. दुसरी स्टेप काय असायला पाहिजे, आपण शाळेमध्ये ना नेहमी काय करतोय किंवा घरी पण मुलांना वाचायला सांगतो, मुलं काही वाचतातसुद्धा. वाचनाचा अर्थ काय, वाचन कशासाठी असतं? वाचन फक्त वाचनाची फ्लुएन्सीसाठी असते का, की वाचन मला जमलं म्हणजे सिम्पली हातात पुस्तक घेतलं आणि बडं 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 काहीतरी केलं म्हणजे झालं का? नो. आपण जे वाचतो आहे त्यातला प्रत्येक शब्द आपल्यासाठी नवीन असेल तर तो नवीन शब्द आपण तो ग्रास्प केला पाहिजे, आपण त्याचं आकलन केलं पाहिजे, ह्या शब्दाचा अर्थ काय, त्याचं युटिलायझेशन केलं पाहिजे, तो वापरात आणला पाहिजे. सो दुसरी गोष्ट आपण जी करायला पाहिजे ती ही की मुलांना वाचन शिकवल्यानंतर ते जे वाचतायत त्यातल्या अवघड शब्दांना अंडरलाईन करायची सवय तुम्ही लहानपणीच लावून घ्या. म्हणजे एखादा पॅसेज तो वाचतायत खूप जास्त, म्हणजे मला असं वाटते ना की आपण बऱ्याच वेळा काय करतो, क्वांटिटीकडे बघतो की ही 2 पानं वाचून काढ, त्याच्यापेक्षा एक पान वाचायला सांगा, पण त्या पानामध्ये ज्या अवघड स्पेलिंग्ज आहेत, अवघड शब्द आहेत, त्यांचे अर्थ समजून घ्यायचा प्रयत्न करा. भले 5 लाईन वाचू द्या दिवसभरातले, काही प्रॉब्लेम नाही, नवीन नवीन शब्दांना अवगत करून घ्या. दुसरी गोष्ट, बऱ्याच पालकांना असं वाटतं की आत्ता रीडिंग करताना आम्ही हे पण करू, पण मग त्यांच्या ज्या स्पेलिंग मिस्टेक होतात, स्पेलिंग मिस्टेक ज्या होणं आहे त्याचं मूळ कारण तिथेच आहे. लक्षात आलं का? वाचनामध्ये. कारण मी जसं म्हटलं ना, मुलं फक्त वाचतात, 99% मुलं फक्त वाचतात. आपल्याला फक्त वाचायचं नाही, आपल्याला तो शब्दाला ऑब्झर्व करायचा आहे, ज्याला मी व्हिज्युअलायझेशन म्हणतो. ओके, व्हिज्युअलाइज होणं म्हणजे तुमच्या ती स्पेलिंग मेंदूमध्ये स्टोअर होणं, तिथे कुठला स्वर लागला आहे, तिथे काय सफिक्स लागला आहे, कुठे सायलेंट झाला आहे, हे मुलांना तो शब्द लक्षात येणं हे महत्त्वाचं आहे. आणि मग त्याच्यासाठी पालक म्हणून तुमचीसुद्धा जबाबदारी खूप महत्त्वाची आहे. मुलांना फक्त संध्याकाळी एक 15 अर्धा तास वाचायला सांगितलं म्हणजे झालं नाही, तर अर्ध्या तासानंतर जेव्हा किंवा 15 मिनटानंतर जेव्हा तो ते पॅरेग्राफ वाचेल किंवा त्या 5 लाईन्स किंवा 10 लाईन्स वाचेल, वाचल्यानंतर तुम्ही त्याला सांगितलं पाहिजे की या 5 लाईनपैकी आत्ता मी तुला 5 शब्द, नवीन शब्द जे तू वाचलेस त्यातले कुठलेही स्पेलिंग्स मी तुला विचारणार आहे. सो हे केल्यानंतर काय होईल की मुलं वाचत असताना छान पद्धतीने वाचतील, ते व्हिज्युअलाइज करायचा प्रयत्न करतील स्पेलिंगला, त्याच्याशिवाय ते पुढे सरकणार नाही. आणि ही सवय आहे, लक्षात घ्या, हा 1 किंवा 2 दिवसाची गोष्ट नाही. ह्याच्यावर तुम्ही खूप प्रयत्न कराल, खूप मेहनत घ्याल, तेव्हा ही जी सवय आहे ती मुलांची आवड होईल आणि मग मुलांना त्या सवयीने वाचायची पद्धत जी आहे, ज्यांच्या स्पेलिंग मिस्टेकसुद्धा बऱ्यापैकी इम्प्रूव्ह होतील. आता हा एक झाला एक टप्पा जिथे आपण रीडिंगकडे बघतोय आणि मुलांच्या स्पेलिंग इम्प्रूव्ह होतील. पण आपण एक अजूनही बघतो की बरीच मुलं अगदी 10वीपर्यंत जातात पण त्यांना इंग्रजी लिहिता येत नाही. आपण शाळेमध्ये पाठवतो आहे इंग्रजीमध्ये, मार्क्स चांगले दिसत आहेत पण त्यांचं इंग्रजी इम्प्रूव्ह होत नाही. मी बोलण्याबद्दल बोलत नाही आहे, मी फक्त इंग्रजी लिहिणं, त्यांना वाक्य लिहिता येत नाही. आणि वाक्य लिहिता येत नाहीच, पण ते काही वाचतात त्याचं मिनिंग पण कळत नाही. म्हणजे असं बऱ्याच जणांचं होतं की मला वाचता येतं पण मला मिनिंगच कळत नाही. मिनिंग न कळण्याची 2 कारणं आहेत, लक्षात घ्या. एक, पहिलं म्हणजे शब्दार्थ त्यांचे पाठांतर नसणं, हा मोठा प्रकार. कुठलीही भाषा शब्दार्थ त्या भाषेतले पाठांतर नसतील, माहिती नसतील तर तो शब्द त्याचा अर्थच कळणार नाही. आणि दुसरी गोष्ट, फक्त शब्दार्थ असणं गरजेचं नाही आहे, तर स्ट्रक्चर्स माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे इथे शूड का वापरला आहे, पॅसिवाईज म्हणजे काय असतं, ॲक्टिवाईज म्हणजे काय असतं, क्रियापदाला ING लागल्यावर नेमका कुठला टेन्स होतो, कॅन कशासाठी वापरतात, कुड कशासाठी वापरतात, कॉम्प्लेक्स सेंटेन्स म्हणजे काय, कंपाऊंड सेंटेन्स म्हणजे काय, कंजक्शन कसे वापरले जातात. इन शॉर्ट हे सगळं काही आहे भाषेबद्दल, हे सगळं त्या मुलांना माहिती घेणं गरजेचं आहे. आणि हे तुम्ही त्यांच्या वयाच्या चौथी म्हणजे तिसरी चौथीला असतानाच हे तुम्ही त्यांना हळूहळू शिकवू शकताय. त्याच्यासाठी तुम्हाला खूप वाट बघायची गरज नाही आहे. मी हे म्हणत नाही की तुमचा मुलगा चौथीला आहे तर तुम्ही त्याला 10वीच्या लेवलचं इंग्रजी शिकवा, पण त्याच्या लेवलचं तरी त्यांना इंग्रजी येणं गरजेचं आहे. सो ही झाली रायटिंगबद्दल. आणि हळूहळू जेव्हा त्याचं रायटिंग इम्प्रूव्ह होईल, तुम्हाला स्पीकिंगकडे जायचं आहे. स्पीकिंग म्हणजे बोलण्याची प्रॅक्टिस.
आणि बोलण्याची प्रॅक्टिस फक्त बोलण्यानेच येते, म्हणजे टॉकिंग मेक्स टॉकिंग, सिम्पली गोष्ट आहे. तुम्ही जेवढं बोलाल तितकं तुमचं इंग्रजी इम्प्रूव्ह होईल. आता हा एवढा काही जो प्रपंच मी मांडला आहे ना, मला माहिती आहे पॅरेंट्स म्हणून तुम्ही ऐकत असाल, पण या सगळ्याच गोष्टी ॲज अ पॅरेंट्स तुम्हाला शिकवणं शक्य नाही. म्हणजे असं घ्या तसं घ्या असं म्हणून मी निघून गेलो, हा लेक्चर दिला, तुम्हाला पण कळलं, पण असं होत नाही. कारण पॅरेंट्स म्हणजे टीचर नाही आहेत की त्यांना सगळं येत असेल. सो सिम्पली तुम्हाला मी हेच सुचवेन की तुम्ही ह्या सगळ्या स्टेपमधून जात असताना आपल्या मुलाचं रीडिंग इम्प्रूव्ह झालं आहे का, त्याच्यासाठी एक टार्गेट फिक्स करा, एक विशिष्ट महिन्याचा, 3 महिने द्या, 4 महिने. त्या 4 महिन्यामध्ये खूप घाई करू नका, तुमच्याकडे तो 4 महिन्याचा स्पॅन तुम्ही द्या, त्याच्यामध्ये त्याला रीडिंगच्या स्किल शिकवा. तुम्हाला शिकवता येत नसेल तर आपल्या ऑनलाईन क्लासेस आहेत. मी म्हणत नाही आहे माझ्याकडेच ऑनलाईन क्लासेस तुम्ही जॉईन करा रीडिंग, रायटिंग, स्पीकिंगचे. तुमच्या आजूबाजूला जर तुम्हाला असं वाटतं आहे की इफेक्टिव्हली कोणी टीचर मुलांना रीडिंग शिकवतो आहे, रायटिंग शिकवतो आहे, स्पीकिंग शिकवतो आहे, तर तुम्ही तिकडेसुद्धा जॉईन करू शकता. कारण इंग्रजी ही गोष्ट अशी आहे जी फक्त शाळेमध्ये जाऊन इम्प्रूव्ह होणार नाही, तर तुम्हाला त्याच्यासाठी एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यावे लागतील जे घरातून होतील आणि बाहेरून. सो I hope हा व्हिडिओ तुम्हाला खूप इम्पॉर्टंट ठरेल आणि तुम्हाला मुलांच्या इंग्रजीच्या प्रोग्रेसला किंवा तुम्हाला डिसिजन घेण्यासाठी मदत होईल आणि तुम्ही आपल्या मुलांचं इंग्रजी अजून इम्प्रूव्ह कसं होईल याच्यासाठी जरूर प्रयत्न कराल. धन्यवाद.